नमस्कार मित्रांनो, Atharv Trading Academy आपलं सर्वांचं स्वागत. ठीक आहे, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. ठीक आहे, आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे की स्टार ट्रेडरमध्ये नवीन अकाउंट ओपन कसं करायचं, स्टेप बाय स्टेप सगळ्या स्टेप बघणारे व्यवस्थित, फक्त स्टेपला प्रॉपर फॉलो करा. फक्त पाच मिनिटाचं काम असतंय आणि तुमचं अकाउंट रेडी होतं. ठीक आहे, तर काय करायचं आहे, जी लिंक तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये जी स्टार ट्रेडरची लिंक आहे त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. ठीक आहे, अशा प्रकारचा इंटरफेस आल्यानंतर काय करायचं, इथं कंट्रीमध्ये तुम्ही इंडियाला सिलेक्ट करायचं आहे. इंडियाला सिलेक्ट केलं, इथं प्रोव्हिन्समध्ये इथं तुम्हाला अंदमान निकोबार दिसेल, तिथं तुम्हाला घ्यायचं आहे. तुमचं जे राष्ट्र स्टेट असेल ते महाराष्ट्र घेतला. त्यानंतर इथं तुम्हाला लागेल तुमचा email I D, email I D टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड जो हा, हा टाकायचा आहे की जो तुम्हाला लक्षात राहील किंवा प्रत्येक वेळेस स्टारचं लॉग इन करताना तुम्हाला त्या पासवर्डची गरज भासणार आहे. त्यानंतर या खालच्या सगळ्यांवरती टिक करून घ्यायचं आहे आणि सेंड कोडवरती क्लिक करायचं आहे. सेंड कोडवरती जसं तुम्ही क्लिक करता तसा तुमच्या ईमेल I डीवरती एक ओ टी पी जातो. ठीक आहे, तो ओ टी पी इथं टाकायचा आणि खाली घेऊन क्रिएट अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आपण आधी ओ टी पी टाकूयात. ओ टी पी टाकल्यानंतर क्रिएट अकाउंटवरती क्लिक करायचे. क्रिएट अकाउंटवरती जसं तुम्ही क्लिक करता तुम्हाला असा नवीन एक इंटरफेस ओपन होईल. या साईडला पर्सनल डिटेल तिथं तुम्हाला ते विचारेल. सिम्पली काय करायचंय, फर्स्ट नेममध्ये तुमचं नाव टाकायचंय, ते नाव टाकलं. लास्ट नेममध्ये तुमचं सरनेम टाकायचंय, सरनेम टाकलं. तुमचं जे जेंडर असेल त्याला सिलेक्ट करायचंय. त्यानंतर जे तुम्ही डॉक्युमेंट प्रोव्हाइड करणार आहे त्याच्यावरती जी डेट ऑफ बर्थ आहे ती डेट ऑफ बर्थ इथं सिलेक्ट करायची. ठीक आहे, मी डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करून घेतो.
त्यानंतर इथं खाली तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकला, नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केल्यानंतर ह्या पद्धतीचे तुम्हाला एक इंटरफेस येईल. ठीक आहे, I have read and agree to the term and कंडिशनवरती click करायचं आहे. इथं यू एस डीवरती क्लिक करायचं आहे. इथं स्वॅप फ्री रॉ ई सी एन नावाचं अकाउंट आहे का एकदा चेक करून घ्यायचं. इथं रिकमेंडेड मेटा ट्रेडर फाईव्ह आहे का चेक करायचं आणि नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर ते तुम्हाला अशा प्रकारे तुमचं रीड ओनली अकाउंट ओपन झाले असा मेसेज येईल. इथं डिपॉझिट नाववरती क्लिक न करता खाली पहिले I D व्हेरिफिकेशनवरती एकदा करायचं आहे क्लिक. I D verification सगळ्यात महत्त्वाचं आहे. I D verification करताना Aadhaar card, voter I D, driving licence तुम्ही तिथं देऊ शकता. त्याचा फ्रंटचा आणि बॅकचा फोटो तुम्हाला तिथं अपलोड करावा लागतो. Screenshot, P D F file, नंतर स्कॅन कॉपी वगैरे तिथं चालत नाही, अकाउंट व्हेरीफाय होत नाही. तुम्हाला स्वतः तुमच्या मोबाईलमध्ये त्या तुमच्या पर्टिक्युलर जे डॉक्युमेंट असेल त्याचा प्रॉपर फोटो मोबाईलमध्ये काढायचा आहे, त्यानंतरच त्याला अपलोड करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केलं, आयकॉन्सवरती क्लिक केलं, कंटिन्यू केलं, इथं मिडल नेम टाकलं, डेट ऑफ बर्थ बरोबर आहे का एकदा चेक करून घ्यायची, कारण ही आणि तुमच्या डॉक्युमेंटवरची डेट ऑफ बर्थ मॅच होणं खूप गरजेचं आहे. आणि मी केलं कंटिन्यू. जसं कंटिन्यू करल ते रिव्ह्यूला जातं, सॉरी कंटिन्यू केलं, इथं तुम्हाला विचारतं तुमच्याकडं कोणतं डॉक्युमेंट आहे. कंट्री इंडिया घेतली, मी आधार कार्डवरती गेलो, आधार कार्ड सिलेक्ट केलं, कंटिन्यू केलं. हे तुम्हाला फ्रंट साईड आणि बॅक साईड अपलोड करायला ते विचारतं. मॅक्सिमम साईज त्याची पन्नास एम बी पाहिजे. J P G file, most of the J P G file असेल तर बेटर राहते, म्हणजे मोबाईलमध्ये आपण जो फोटो काढतो तो. मी फ्रंट साईड अपलोड केली आधारची. फोटो क्लिअर असणं गरजेचं आहे, त्यावरती फ्लॅश वगैरे आला तर चालत नाही, व्हेरीफाय होत नाही. अपलोड केली बॅक साईड, एक ते दोन मिनिटाचा फक्त टाईम घेतं आणि ते व्हेरीफाईड होतं. ठीक आहे, मी केलं कंटिन्यूवरती, त्या रिव्ह्यूसाठी गेलं. दिसतंय. अशा पद्धतीने your profile has been verified नावाचा तुम्हाला मेसेज येतो.
हा मेसेज आल्यानंतर याला इथं क्लोज करायचं आहे. हे तुमचं स्टार ट्रेडरचं प्रॉपर अकाउंट रेडी झालं. इथं बघा ट्रेडिंग अकाउंट आलं तुमचं, एम टी फाईव्ह नंबर आला, डिपॉझिट, विड्रॉल, ट्रान्सफर हिस्ट्री सगळ्या गोष्टी इथं तुम्हाला दिसायला लागल्या. इथं या साईडला जर तुम्ही प्रोफाईलवरती क्लिक केलं तर इथं तुम्हाला दिसेल तुमचं पूर्ण व्हेरिफिकेशन कंप्लीट झालेलं आहे. Level one complete, level two complete, level three complete. Address proof valid complete झाला, तो विड्रॉलसाठी तुम्हाला कंप्लीट करावा लागतो. तुम्ही ज्यावेळेस तुमचे डॉक्युमेंट अपलोड करता तिथं प्रॉपर व्हेरीफाय झालं की तुमचं सगळं इथं अपलोड होऊन जातं. क्लिअर? त्यानंतर इथं होमवरती गेले, हे तुमचं होम पेज. अकाउंटवरती गेले, अकाउंटवरती गेल्यावरती इथं तुम्हाला तुमचं एम टी फाईव्हचे डिटेल्स भेटतात. क्लिअर? या ठिकाणी वरती इथं ॲक्टिव्ह नाव आलं. ॲक्टिव्ह म्हणजे तुमचं अकाउंट ॲक्टिव्ह झालेलं आहे. इथं मी गेलो सेटिंगमध्ये, ते तुम्हाला चेंज लिव्हरेज, चेंज पासवर्ड आणि रिमूव्ह क्रेडिटचा Option येतो. ठीक आहे. ज्या वेळेस तुम्ही अकाउंट तिथं व्हेरीफाय होतं त्यानंतर तुम्हाला मेलवरती एक मेसेज जातो का your M T five account is live now. तिथं तुम्हाला तुमच्या याचा मेसेज येतो, एम टी फाय नंबर आणि पासवर्डचा तुम्हाला एक मेल येतो. सिम्पली काय करायचं आहे, तो जो मेल असेल त्याच्यावरती तुम्हाला पासवर्ड येईल. तो पासवर्ड जो असतो तो थोडा कॉम्प्लिकेशन वाढवणारा असतो, त्यामुळे काय करायचं, इथं जायचं, चेंज पासवर्डमध्ये जायचं. तुम्हाला जो मेलवरती पासवर्ड आलेला असेल तो पासवर्ड काय करायचा, इथं पहिले एकदा टाकून घ्यायचा. पासवर्ड टाकून घेतो. पासवर्ड थोडा वेगळ्या पद्धतीचा असतो, त्यामुळं दोन तीन वेळा तुम्हाला तो पासवर्ड टाकावा लागतो. सिम्पल असेल तर लगेच सापडतो, स-, माहीत होतो. थोडा जर काही चुकीचे अंक असतील तर तो व्यवस्थित फक्त स्टार्टिंगला एकदा टाकून घ्यायचा आहे. बघा, पाच वेळा टाकला तरी तो घेत नाही.
एकदा परत ट्राय करू. ठीक आहे, फक्त इथं जाऊन पासवर्ड चेंज करून घ्या. जर तुम्हाला जो लक्षात राहील तो पासवर्ड तुम्ही तिथं ठेवू शकता. मी इथं गेलो, चेंज लिव्हरेजमध्ये गेलो, वरती एक नंबरला इथं अग्री करा, याला one is to one thousand करा, खाली चेंज लिव्हरेज लिव्हरेजवरती क्लिक करा. लिव्हरेज तुमचं इथं दिसत असेल चेंज झालं. ठीक आहे, चेंज पासवर्डवरती गेले, मी याला एकदा परत ट्राय करतो. ठीक आहे, पासवर्ड घेतला त्यांनी, तो एक आकडा चुकीचा होता, चुकत होता. त्यानंतर काय करायचं आहे, खाली तुम्हाला इथं तुमचा नवा पासवर्ड टाकायचा आहे आणि चेंज पासवर्डवरती क्लिक करायचं आहे. Password reset completed. ठीक आहे, शक्यतो काय करत चला, तुमचा जो स्टार ट्रेडरला पासवर्ड टाकलाय तो पासवर्ड आणि हा पासवर्ड जवळजवळ सेम ठेवत चला, म्हणजे तुम्हाला दोन वेगवेगळे पासवर्ड कॅरी करायची गरज पडणार नाही. ठीक आहे, इथं व्हेरिफिकेशनवरती गेले तर इथं तुम्हाला दिसेल तुमचं पूर्ण व्हेरिफिकेशन कंप्लीट झालं आहे. होमवरती गेले, या ठिकाणी तुम्हाला सगळ्या तुमच्या गोष्टी दिसून जातात. इथं तुम्हाला तुमचं M T five account clear चालू झालेलं दिसतंय. ठीक आहे, आता एम टी फाय अकाउंटला कनेक्ट कसं करायचं, डिपॉझिट कसं करायचं, विड्रॉल कसं करायचं याचे व्हिडिओ ग्रुपवरती येऊन जातील. ते पर्टिक्युलर व्हिडिओ त्या त्या टाईमला ज्यावेळेस तुम्हाला जी प्रोसेस करायची असेल त्यावेळेस बघून घेऊ शकता. ठीक आहे, चलो, व्हिडिओ बघितल्याबद्दल पूर्ण धन्यवाद.